नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पुस्तके ही माणसाला मानवी जीवनामध्ये ऊर्जा प्रदान करण्याचं काम करतात. पुस्तक वाचनामुळे माणूस बोलका होतो. जग बदलण्याची शक्ती पुस्तकामध्ये असते. पुस्तके आणि ग्रंथ माणसाला निष्ठा, इमानदारीने जगण्याचं तत्त्व शिकवतात. त्यामुळे प्रत्येकानं वाचन संस्कृती ही जोपासलीच पाहिजे, असं आवाहन ज्येष्ठ कवी केशव वसेकर यांनी केलं आहे. जिल्हा ग्रंथालय कार्यालयाच्या वतीनं परभणी शहरातील जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित परभणी ग्रंथोत्सव दोन हजार चोवीसचे उद्घाटन आज अर्थात सोमवारी सुप्रसिद्ध ज्येष्ठ कवी केशव वसेकर यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक ग्रंथालय संचालक सुनील हुसे हे होते. यावेळी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, जिल्हा कोषागार अधिकारी निळकंठ पाचंगे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी बाळासाहेब देवणे, परभणी जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष जीवन लोखंडे, कलाकार राजेंद्र गहाळ, केंद्रीय महाविद्यालयाचे प्राचार्य राहुल नितनवरे, प्राचार्य रामेश्वर पवार उपस्थित होते. पुढे बोलताना वसेकर म्हणाले, पुस्तक हे आपल्या मानवी जीवनाचे चार्जर असून ते माणसाला चार्ज करतात. पुस्तके मानवाच्या ज्ञानात भर घालतात. पुस्तकामुळं मिळालेल्या ज्ञानाच्या आधारे माणसाला अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा मिळते. पुस्तके खांबावरील तारेसारखी असतात. जसे की तारांना स्पर्श केल्याशिवाय त्यामधील विजेचा प्रवाहाची जाणीव होत नाही, त्याप्रमाणे पुस्तक वाचल्याशिवाय त्याची शक्ती कळत नाही. पुस्तके माणसाला जगण्याची प्रेरणा देते. पुस्तके माणसाला बोलके करतात, तसेच माणसाला निष्ठा आणि इमानदारी शिकवतात. ग्रंथोत्सवाच्या माध्यमातून आजच्या मोबाईलच्या युगात वाचन संस्कृती जोपासली जात आहे. त्याचा लाभ सर्वांनी घेणं आवश्यक आहे. उपविभागीय अधिकारी दत्तो शेवाळे म्हणाले, आजच्या धकाधकीच्या जीवनात ग्रंथोत्सवासारखे कार्यक्रम होणं आवश्यक आहे. सध्याच्या सोशल मीडियाच्या युगात माणसाला ग्रंथाशिवाय पर्याय नाही. समाजात वाचन चळवळ वाढावी यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. हुसे म्हणाले, वाचन संस्कृती जोपासण्यासाठी दोन दिवसीय ग्रंथोत्सवाचं प्रत्येक जिल्ह्यात आयोजन करण्यात येत आहे. वाचन संस्कृती वृद्धिंगत करणं हा ग्रंथोत्सव आयोजनामागचा हेतू आहे. नव्या पिढीला मोबाईलच्या निरर्थक गोष्टीतून बाहेर काढण्यासाठी ग्रंथाकडे वळवणं आवश्यक आहे. ग्रंथ जीवनाचे अविभाज्य अंग असून सर्वांनी अवांतर वाचन करावं.
प्राचार्य रामेश्वर पवार म्हणाले, स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी ग्रामीण भागातील वाचनालयाचा महत्त्वाचा सहभाग आहे. या माध्यमातून युवकांनी ज्ञान संपादन करून आपलं भविष्य उज्ज्वल करावं. कथाकार राजेंद्र गहार यांनी ग्रंथालय ही वाचकांच्या ज्ञानाची भूक भागवत असतात. वाचन संस्कृती महत्त्वाची असून तरुण पिढीने वाचनाकडे वळलं पाहिजे. प्रास्ताविक देवणे यांनी केलं. राधेकिशन कदम यांनी आभार मानले. प्रारंभी ग्रंथ प्रदर्शन आणि विक्री दालनाचं उद्घाटन उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या ठिकाणी उभारण्यात आलेल्या प्रकाशकांच्या दालनामध्ये विविध विषयांवरील ग्रंथ, पुस्तके विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ग्रंथोत्सवाच्या उद्घाटनापूर्वी सकाळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या हस्ते ग्रंथदिंडीचं उद्घाटन करण्यात आलं. राजगोपालाचारी उद्यान परिसरातून निघालेल्या या दिंडीचा समारोप जिल्हा ग्रंथालय कार्यालय येथे झाला. ग्रंथदिंडीत मोठ्या संख्येने विद्यार्थी, नागरिक सहभागी झाले होते. मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी सायंकाळपर्यंत हे ग्रंथ प्रदर्शन आणि विक्री सुरू राहणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.